रामराम मंडळी, स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आपण आंब्याचं लोणचं कसं करायचं हे बघणार आहे. त्याची पूर्वतयारी आम्ही पन्नास आंबे धुवून पुसून घेतले आहेत व ते कट करत आहोत. आंबे कट केल्यानंतर पुढील प्रोसेस पाहू शकता तुम्ही स्वतः. मम्मी, किती आंबा आहे ते?
हे पन्नास आंबा आहेत. ह्याला हळद पूड आणि मीठ लावून ठेवायचं आदल्या दिवशी.
किती अंदाजे किती हळद पूड आणि किती मीठ लावतेस पन्नास आंब्यासनी?
वाटीभर मीठ लावायचं.
म्हणजे ग्रॅममध्ये सांग, वाटीभर म्हणजे एकांची वाटी मोठी असत्या बारकी असत्या?
हं. अं, दोनशे ग्राम.
हां, पन्नास आंब्यासनी दोनशे ग्रॅम मीठ आणि हळद
हां, दोनशे. हळद दोन चमचे.
उपीट खात्याला चमच्याना
हां
two tablespoon turmeric powder.
हां हां.
हे लावून काय करायचं?
असं लावून आदल्या दिवशी असं शिबाड्यात घालून झाकून ठेवायचं. त्याचं पाणी, आंबट पाणी नितळ.
ते काढायचं असते ना?
हं.
वास छान आलाय ग.
आता असं शिबाडा घेतलंय. त्या शिबाड्यात असं फोड्या काढून ठेवायचं.
झालं.
हं. असं ठेवायचं.
आणि उद्या ह्याला मसाला लावायचं काय?
हां, उद्या मसाला लावायचा.
सांग मम्मी, काय?
मोहरी.
मोहरी बारीक.
हां, मोहरीचं डाळ.
हां, आणि हे?
हे मोहरी जरा बारीक करून घेतले.
जास्त डाळीपेक्षा.
मोठ हां हां मेथी आणि जिरं.
आणि हे? हां. एक
हळदपूड, लाल बुक्का चटणी.
हां हां.
बरं, साखर दोन वाट्या.
आणि हे मधलं?
हिंगपूड.
हां, आता हे काय करणार?
हे सगळे एकत्र करायचं.
हां.
हे एकत्र करायचं आणि हे
मध्ये मध्ये कर एकत्र.
हे
केवढं मीठ आहे?
मीठ हे अर्धा किलो.
अर्धा किलो. काल पण लावल्यास ना आंब्यासनी?
हे अर्धा किलो मीठ. हे सगळं एकत्र करायचं. एकत्र करून
एक वाटी लसूण मोठं मोठं वाटायचं काय?
हं मध्ये ठेवायचं. दोन वाट्या तेल गरम करून त्यात लवंगा टाकायचं.
तेल गरम करून लवंग टाकलंस का त्यात दोन वाटी?
हं हं आणि हे लसणावर वतायचं.
हां. थोडंच वतलीस का?
हं थोडं ते वरणं भरणीत घालून ठेवायचं, कालवायचं.
हात भगभगत नाहीत वय गं?
नाही.
एवढी चटणी घातल्यास त्याच्यात आणि म्हणजे लाल बुक्का.
नाही भगवत. साखरेऐवजी ह्यात गोळ घातलं तर पण चालते.
हां, म्हणजे कोण शुगर पेशंट असणार आहे, साखरेऐवजी गुळ घातलं तरी चालतंय.
हं हं दोन मिनिट थांब. आता हे वलसर झालं.
असं दाखव, म्हणजे ओलसर व्हायला पाहिजे.
हां झालं. आता ह्यात फोड्या घालायचं, बरणीत भरायचं. बरणी पुसली.
आंब्याच्या फोड्या घालणार का आता त्यात?
हं.
हे रात्री शिबाड्यात भिजवून ठेवलेलं ना, सोकट हे ठेवलेलं नितळत.
हं. असं हलवायचं. बरणी पुसली. एक काम
दे मला खायला.
ते दोन वाटी घेतलेली ते.
उरलेलं तेल काय मगाचं,
हं.
आणि हे तयार झालेलं आहे आता. सगळं तेल ओतलं याच्यात उरलेलं.